पूर्वीच्या सरकारमध्ये डेमोक्रेटिक सेटअप होता. मनमोहन सिंग जरी प्राईम मिनिस्टर होते तरी बाकीचे वेगळे पक्ष जे होते त्यांचं अस्तित्व होतं, त्यांच्या म्हणण्याला अर्थ असायचा आणि घटक पक्षाने मांडलेली भूमिका ही मंत्रिमंडळात माझ्या माहितीनं कन्सिडर व्हायची. आज तसं काही ऐकवात तर नाही आहे. म्हणजे
मग ही महायुतीतल्या इतर घटक पक्षांसाठी धोक्याची घंटा आहे?
अर्थातच इतर पक्ष हे हळूहळू संपून जाणार आणि ते सगळे त्यांना मर्ज होणार. आता शिवसेनेचा मला वाटतं तोच भाग झाला की शिवसेनेनं ऐकलं नाही म्हणून शिवसेना त्यांना पाहिजे तशा सोयीनं वागत नाही म्हटल्यावर शिवसेनेची स्प्लिट होणं, शिवसेनेचे उमेदवार पाडणं, ह्या सगळ्या गोष्टी मागच्या काळात झाल्या, त्याला ते कारण असेल. त्यामुळं असं म्हणतात की त्यांच्याजवळ गेलेले पक्ष त्यांचं अस्तित्व काही राहिलेलं नाही.